जय हिंद मित्रांनो, आज आपण अ, गंगोती गावचे सुपुत्र अ, तुषार बावदाने यांच्या अ, छोट्याशा व्यवसाय व्यवसायाला आपण अ, भेट देण्यासाठी आलो आहे आणि त्यांची आपण एक छोटीशी मुलाखत घेणार आहे. तर ते अ, काय बोलतात ते आपण ऐकूया.
नमस्कार.
नमस्कार. तर तुषार, तुम्ही अ, आपल्या व्यवसायाची सुरुवात कशी केली?
अ, माझी सुरुवात दोन हजार एकवीस पासून झाली. म्हणजे तीन चार चार वर्ष झाली माझ्या व्यवसायाला सुरुवात करून.
हं,
पहिले मी मसूरला होतो शिकायला.
हं.
मसूरला शिकायला होतो तेव्हा एक दोन वर्ष मी मसूरमध्ये वर्कशॉपमध्ये काम केलं पहिल्यांदा. एक दोन वर्ष वर्कशॉपमध्ये काम केलं. तिथून मग लॉकडाऊन झाल्यानंतर मग मी स्वतः व्यवसाय चालू केला. मित्राकडून थोडेफार पैसे वगैरे घेऊन चालू केला व्यवसाय.
पण अ, तुम्हाला व्यवसायामध्ये काय अडचण वगैरे, अं, म्हणजे कसं असतंय, जेव्हा आपण व्यवसाय चालू करतो ना त्यावेळेस प्रामुख्यानं आर्थिक अडचणी म, भरपूर येते.
अं, कसं आहे माहिती आहे, पहिल्यांदा व्यवसाय चालू के- अं, करताना अडचणी खूप येतात. कारण कसं होतं, अं, ज्या टायमाला कस्टमर आपल्याला काम देतो त्या टायमाला त्याला आपल्यावरती विश्वास नसतोय, बाबा हा नवीन आहे, याला काम जमेल का नाही. हा अं, लय मोठा विश्वास, पहिल्यांदा विश्वास आपल्या हे तयार करावा लागतो माणसामध्ये.
म्हणजे तुम्हाला एक म्हणायचं आहे की अ, आपल्याला छोट्या कामातून मोठं क- अ, केल्यासारखं वाटवा, म्हणजे अ, मोठं काम झाल्यासारखं वा- दाखवावं लागतंय.
हा. हा. हा, पहिले मला सहा महिने एक वर्ष मला छोटे छोटे काम भेटायचे आपले, म्हणजे असं काय मोठे काम कोण देत नव्हतं.
हा बर.
अं, कारण पहिल्यांदा मग लोकांनी माहित नव्हतं बाबा हा व्यवसाय करतोय नाही, पण आता आपल्याकडे छोटे काम पेक्षा मोठे काम भरपूर असतात. आज तुम्ही बघितले ही साईट आपली चालू आहे तर अं, सहाशे सहाशे सातशे फूट आपल्या साईट चालू आहे.
बरोबर.
म्हणजे आपल्या अशी मोठी मोठी शेडची असतात, शंभर फूट दोनशे फूट.
हो.
आता आपले खाली साईट चालू आहे एक शंभर बाय ऐंशीचं शेड चालू आहे, गोडवान चालू आहे आपल्याकडे आले.
बर. पण मी काय बोलतोय, जेव्हा तुम्ही अ, ह्या क्षेत्रात आला, किती साली क्षेत्रात आला या?
दोन हजार एकवीस ला मी अं, आधी पहिला मी बाहेर होतो.
हा.
अं, माझं शिक्षण कमी झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला जॉब तर भेटणार नाही हे आपल्याला माहिती होतं.
हम्म, हम्म, हम्म,
मग मी पहिल्यांदा नंतर मला एक असे अं, एक मित्र भेटला, ते बोलला तू वेल्डिंगचे काम शिकतो का?
हम्म.
नाही म्हणलं ठीक आहे, म्हणलं शिकतो म्हणलं. मग मी पहिल्यांदा एक शिक- शिकण्यासाठी गेलो. एक दोन वर्ष मी वर्क मसूरमध्ये वर्कशॉपमध्ये काम केलं दोन वर्ष.
अ, मग सोडमध्ये कुठल्या वर्कशॉपमध्ये होता तुम्ही?
सिद्धनाथ वर्कशॉप, दत्ता गोंजारे म्हणून त्यांच्याकडे होतो, त्या मिस्त्रींकडे होतो दोन वर्ष.
हा हा हा. म्हणजे तुम्ही ते तुमचे अ, गुरुच गुरु.
गुरु गुरु हा, त्या त्यांनी आम्हाला शिकवलं दोन वर्ष. तिथून मग नंतर मग लॉकडाऊन झाल्यानंतर मग माझे थोडे पैसे मला मित्रांनी दिल्यानंतर मग पंधरा हजार पासून आपण व्यवसाय चालू केला मशीनी वगैरे घेऊन.
अ, आपला व्यवसाय खूप छान चालू आहे.
अ, तुषार साहेब, अ, तुमच्या आहे का नाही अ, भरपूर आम्ही या पंचक्रोशीत आहे का नाही अ, नाव ऐकलंय, त्याच्यामुळं आम्ही म्हणलं की चला बाबा तुमची एक एक छोटीशी मुलाखत घ्यावी. आणि विषय दुसरा कसा आहे, अ, तुम्ही जे काम करताय का नाही ते अ, योग्य आणि कमी खर्चात करताय, त्यामुळे लोकांकडून आहे का नाही अ, जवळजवळ मग मी ज्यांना वर्कशॉपचं हे करतात ना त्यांना प्रत्येकाच्या तोंडात तुमचं नाव आहे. आता आपल्या जवळ इथं कुठे काम चालू आहे तुमचं?
आता आपल्या इथं साईड जवळ चालू आहे, तर हा चला ना आता मला.
ते दाखवू शकता आता? ओके, ठीक आहे,
तर अशा प्रकारे आपलं काम चालू आहे बघा. आणि कामाची क्वालिटी पण तुम्ही मालकाला विचारू शकता. मालक आलेत, मालक चला मालकाला विचारतो मी.
ठीक आहे, चला. अं, तुषार साहेबांचं काम आपल्याकडे चालू आहे.
हो,
अं, त्यांचं जरा कामाविषयी थोडी माहिती द्या.
काम एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे, एकदम चांगलं काम आहे. अं, जाळीचा ताण वगैरे एकदम <clears throat> चांगला काढलेला आहे आणि एकदम जे गुन्ह्यात म्हणतात ना आपण काम एकदम दुरीत, ते एकदम काम ओके केलेलं आहे.
हा, बरोबर.
कामाबद्दल काही प्रॉब्लेम नाही. आणि जेवढ्या दिवसात बोललेले त्यांनी की दहा दिवसात तुमचं काम कंप्लीट करून देणार, तर त्यांनी आपलं काम दहा दिवसात एकदम चांगल्या प्रकारे करून दिलेलं आहे. थोडंसं राहिलेलं आहे पण ते झाले जमा आहे आमचं काम. आणि जाळी एकदम चांगल्या प्रकारे बसवलेली आहे.
अं, म्हणजे थोडक्या बजेटमध्ये झालं काही काम जास्त बजेटमध्ये?
सहाशे फूट आपली अं, पूर्ण रनिंग जाळीचं आहे, ते सहाशे फुटाचं आहे.
हम्म.
अं, तर बाकीकडं भरपूर रेट चालू आहे, पण यांचा जरा रेट रेटमध्ये पण ह्यांचा कमीच आहे रेट ह्यांचा क- काम करण्याचा. आणि जे
परवण्यासारखं.
काम परवडते सर्वसामान्य लोकांना, ग- गोरगरिबांना, बाकीच्या लोकांच्या पेक्षा.
ते अं, हम्म,
आता जे कसं माहिती आहे, फॅब्रिकेशन मध्ये खूप लोक कॉम्पिटिशनला यायला लागलेत.
बरोबर बरोबर. हो.
तर बाकींचा मी पण चौकशी केली की बाबा रेट काय तुमचा कसा आहे, तर त्यांचा रेट जरा आहे, मीटरवर घेतली ती साठ रुपये पन्नास रुपये काहीतरी, तर तुषार मिस्त्रींचा त्यांनी रेट कमी घेतलाय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरं म्हणजे काय की वेळेत काम झाले, काम हम्म दिलेल्या का वेळेत काम करून दिले जाते आणि उत्कृष्ट दर्जाचं.
हा, ते महत्वाचं असतं, वेळेत काम होणं महत्वाचं असतं आणि
रात्रीच्या बारा वाजेपर्यंत पण त्यांनी कधी कधी काम केले.
ठीक आहे. अं,
आणि तुम्हाला बघायचं असेल तर जाळीचा पण अं, बघा तुम्ही ते.
नाही, आम्ही आता बघितलेलं आहे.
हम्म.
तुम्ही तुम्ही आता आला म्हणून म्हणलं तुमची जरा थोडी मुलाखत घ्यावी.
हम्म.
पण विषय कसा आहे, अं, काही लोकांना अं, वाटतं की बाबा फॅब्रिकेशनचं काम म्हणजे अं, सोपं वाटतं आणि लगेच पैसे दिसतो त्याच्यामध्ये.
हम्म. सोपं नाही, सोपं नाही, नाही नाही, सोपं नाही, हार्ड वर्किंग आहे त्यांचं.
पण तुम्हाला वाटतंय ते अं, हम्म कारण मी आता जाताना व्हिडिओ त्यांचं हे बघितलं, अं, काम बघितलं, ते घराच्या वरती उभं राहून ते काम करत होते आणि म्हणजे ते डेंजर काम आहे ते.
अं, नाही, आता जाळी माराय पण कमीत कमी पाच सहा लोक लागतात बरं का इथं, पण एकाच जणाचं काम नाहीच ते ओढ काढणं वगैरे.
हा, बरोबर.
नाहीतर कधी कधी आमचं दोन तीन डाम उपसून आलं, त्यांनी रवले डाम, पण पाणी कमी पडल्या कारणानं ते उपसून आलं.
हा,
पण ते आता त्यांची काय चुकी आहे, तरी त्यांनी ते डबल.
नाही नाही नाही.
अं, अंदाजात अं, तुम्हाला किती म्हणजे बजेट गेलं आतापर्यंत?
मी दोघा तिघा फॅब्रिकेशन वाल्याकडे चौकशी केली, तर एक जणाने एक लाख साठ हजार रुपये सांगितले, एक जणानं सातशे मीटरला आपली सातशे मीटर पूर्ण जाळ आहे, तर एक जणाने दीड लाख रुपये सांगितलं.
हम्म.
पण तुषार मिस्त्रींना आपलं सगळं टोटल काम कमी बजेटमध्ये एक लाख बावीस हजारापर्यंत आमचं आलं, म्हणजे एक वीस पंचवीस हजाराचा आम्हाला डिफरन्स भेटला.
भरपूर डिफरन्स आहे की कारण बाकीचे अं, विषय कसं होतो माहिती आहे का, अं, आपण दुसऱ्याला नाव ठेवायचं नाही, पण कसं असतंय, अं, म्हणतात का नाही, क्वालिटी असेल ना तर अं, त्याला पैशाची किंमत जरी नसली तरी चालते, कारण हम्म.
हो. बाकीच्या ह्याच्यात तर ह्याच्यात हं. एक दहा वीस हजार. हम्म. हा, नाही, इथं क्वालिटी पण आहे आणि क्वांटिटी पण आहे, चांगलं प्रकारे काम केलं जाते आणि स्वतः हा माणूस स्वतः जास्त अ, जातीने लक्ष घालून स्वतः काम करतोय. बाकीचे कसं जा- बऱ्यापैकी कामगाराच्या भरोशा आहे, पण इथं असा विषय नाही, हा माणूस स्वतः काम करतोय.
हा हा बरोबर, तेच पाहिजे. धन्यवाद आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद. आभार. आभार आहे, आभार आहे.
अं, मिस्त्री, तुमचा नंबर आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव तुषार बावदाने, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस शहात्तर पंचेचाळीस सत्याऐंशी.
धन्यवाद मित्रांनो.